शुभरात्री. झालं का भावांनो जेवण तुमचं? आता 7:45 वाजलेले आहे. 7:50, 7:51 माझ्या अंदाजानं बरं का.
25 0 7 थेट 0 लाईव्ह चॅट पर्याय बॉटम चॅट फील्ड समुदाय यूट्यूब निर्म शेअर कॅम मा कॅ आ स ड्रॅ ब तुम्ही या लाईव्ह सहभाग समा थेट 8 0 आ चॅट ने श कॅ कॅ आणि स ड्र परत बंद मेसेज बटन निवड बटन निवड मेसेज पाठ बंद करा. समाप्त थेट एक एक आता आघा लाय श दिलीप मिस कल्याण नगरेल यांनी हॅलो म्हटले बटन.
हाय कल्याण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे मित्रा तुझं लाईव्ह वरती. शुभरात्री. आता रात्रच होत आली ना कल्याण, 8 वाजत आले. हॅपी रक्षाबंधन भावा. काय म्हणतोय मग? एक नंबर तुझीच एंट्री यार विशेष.
चॅट निर्माण शेअर कॅमे माय री ग्रीन आणि स थेट एक एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. तर सर्व भावांना, माझ्या ताईंना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावाच्या लाईव्हवरती तरी यावे आणि थोडा तरी वेळ आपल्या भावाच्या लाईव्हला द्यावं. ही आपल्या छोट्या भावाची, मोठ्या भावाची कळकळीची विनंती आहे.
आघाडी 2 थेट आ र कॅ म कॅ शे चॅट हे कल्याण नगरेल हम बटन.
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा लहान बाळासारखं मला तू वेगळे शब्द हाप हो का? बरं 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 बरं.
दिलीप मिसाळ रेलगाव कल्याण कल्याण हे बट चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
बघ का रे येतो, थोडीशी हाजरी देतो, मग चालले तो हॅलो म्हणून, हाय म्हणून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर चॅट हे भीमकन्या स्नेहा जीवन जाल का दादा बटन.
हो स्नेहाताई, जय भीम. खूप खूप स्वागत आहे ताई तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल तर नवीन मित्रांना विनंती आहे, सबस्क्राईब करा चॅनलला आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला. असंच बोलायचं ना, असंच बोलतोय. स्नेहाताई, कशा आहात ताई तुम्ही?
कल्याण हेक विमकन्या हेक बटन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि हॅपी रक्षा बी स्नेहाताई.
हे विमकन्या स्नेहा जीवन जाल का दादा बटन.
हो ताई.
हेक कल्याण नगरेल हम बटन हे विमकन हेक विमकन्या स्नेहा छान ए हेची दादा बटन.
ओके ताई.
हेक आनंद पाटील हाय बटन.
हाय नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहात दादा तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आपलं गाव कुठलं आहे दादा? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा दादा.
हेक विमकन्या स्नेहा जीवन जाल का दादा.
हो ताई.
हेक विमकन्या हेक आनंद दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय निर हे आनंद पाटील जात बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जतवरून का दादा? ओके ओके ओके. Satara जिल्ह्यामधला जत तालुका. धन्यवाद दादा आल्याबद्दल. जत जत सांगोला आम्ही आलो होतो त्या भागामध्ये. कर्नाटकमध्ये गेलो होतो शिरूरला. कोणता तरी महाराज होता आणि मोठा गोडाऊन आहे. आणि प्लस तिथं काय ना, ज्याचे नंबर नाही लागत समजा, तर तिथं त्याला त्या व्यक्तीला काम करायचे असेल तर काम करू शकता. समजा ढोरं वळणे असेल, मेंढरा असेल किंवा चारा काम असेल, शेतातले काम असेल, 50 रुपये रोजाना. बघा मग, मी गेलो होतो तेव्हा तर 50 रुपये रोज होता.
आनंद हेक चॅट पर्याय शेअर आ, स, थे तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. 3 लोक आहे शिशीवरती. लाईक केल्याबद्दल धन्यवाद भावांनो. दोन दोन भावांनी लाईक केलेले आहे, ताईंनी पण आणि कल्याणनी पण.
पाच पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा छान छान. लाईव्हला लाईक करा स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ला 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 ला. सजन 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 मैंने सुना मेरे सजन. अरे दार लाव.
सहा चार आता पाहत आहेत चार लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल.
स थेट स आठ ग कॅ म कॅ शे chat bottom chat filter top bottom chat निवडले आहे. निव यूट्यूब चॅट शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक.
आरतीताई नमस्कार.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे बटन.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
Rakhi पौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा आरतीताई.
हे आनंदा पाटील सांगली बटन.
ओके ओके भाऊ, सांगली हा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सांगली. सांगली हो.
हे आनंदा पाटील जात बट हे आनंदा हे शेतकरी 3 बटन.
काय म्हणता मग दादा?
प्रदीप नागदेवे हेलो दिलीप दोस्त, क्या कर रहा है? टॉप बटन.
मैं ठीक हूँ वो, मैं ठीक हूँ, सब आपकी दुआ से.
सक्रिय करण्यासाठी 3 राहुल ओम साई राम दिलीप शेठ बटन.
ओम साई राम राहुल दादा, ओम साई राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक.
राहुल से.
दादा, तुला रक्षाबंधन हार्दिक शुभेच्छा बटन.
तुम्हाला पण रक्षाबंधन हार्दिक शुभेच्छा ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राहुल भाऊ, तुम्हाला पण रक्षाबंधन शुभेच्छा.
3 शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक. दादा 5 बटन.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यास 2 शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक. दादा, जेवण झालं का? बटन.
हो ताई, जेवण झालं ना. डाळ बिट्ट्या होत्या आज.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दाल बिट्ट्या.
2 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
भैया मैंने राखी को बंधन तो दी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे पण तो वेगळा क्षण असतो बरं का रक्षाबंधन म्हणलं तर.
शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक. लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी आमच्या लाडक्या दादा बटन.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट आमच्या लाडक्या दादाला सपोर्ट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आरती ताई म्हणतात धन्यवाद ताई.
2 जगदीश डोकर दिलीप दादा जय हरी बटन.
जय हरी जगदीश दादा, जय हरी, जय साईनाथ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा जगदीश दादा, झालं का जेवण? रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा दादा. दिवसभर लाईट नव्हते आमच्याकडे. लाईटचा पण प्रॉब्लेम फेस झाला, म्हणजे डीपीवर फॉल्ट झाला आमच्या.
राज जी हॅलो बटन.
नमस्कार घनसावंगीवाले राज साहेब, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 बटन. राज जी दादा गे छाप आहे का?
हो हो.
बटन. 3 शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक.
खायचंय का? <laughs>
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी आरती ताई म्हणतात.
2 बटन. राज जी लाईक बटन.
धन्यवाद भाऊ.
2 शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक.
<laughs> श्री स्वामी समर्थ आपल्या आरतीताई म्हणतात.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. 3 शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक. माऊली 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 माऊली.
माऊली माऊली माऊली. धन्यवाद आरतीताई, धन्यवाद.
3 शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक. धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद ताई तुम्हाला पण.
3 प्रदीप नागदेवे टॉम राखी बांधा लिया दिलीप दोस्त बटन.
हा, मैंने राखी बांधली है ना भाऊ.
शेत 3 शेतकरी 3 शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक. नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार नमस्कार म्हणतात आरतीताई, सपोर्टिंग कमेंट करतात. धन्यवाद ताई.
3 जगदीश डोकर 6 लाईक केले दादा बटन.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद लाईक केल्याबद्दल जगदीश दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचं झालं का जगदीश दादा जेवण?
शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे बटन.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आरतीताई म्हणतात धन्यवाद आरतीताई.
3 बट शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हरी रामकृष्ण बटन.
आरतीताई, या रक्षाबंधन पासून मी पोळ्याची वाट पाहायचो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बैल पोळा असतो ना रक्षाबंधन नंतर, तर मी त्याची वाट बघायचो भो, कधी जातो घरी कधी नाही.
3 वैभव ही
हॅलो वैभव साहेब, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले बँकवाले वैभव साहेब आलेले आहे. काय हप्ता वसुली करायला आले काय हो वैभव भाऊ? माझ्यावर हप्ता नाही बरं का एक रुपयाचा पण.
शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक. हर हर महादेव.
हर हर महादेव ताई, हर हर महादेव.
3 प्रदीप नागदेवे टॉम कितने राखी बंधे बटन.
मैंने दो दो तीनच बांधे भाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चार चार बांधे भाई मैंने.
वैभव कशा आहात दादा बटन.
मी ठीक आहे वैभव दादा, रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा भाऊ तुला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. वैभव शेतकरी कन्या ताई हाय बटन.
शेतकरी कन्या ताई हाय, आरती ताई त्यांचं नाव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वैभव दादा म्हणतात.
वैभव हर्षू नाही आली का बटन.
येईल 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 येईल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. जगदीश डोकर फरल केले एहेची दादा बटन.
हो का, बर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फराळ केले वय, बरोबर आहे. आज उपवास असेल.
वैभव जेवण झाल का दादा बटन.
हो भाऊ, जेवण झालं ना, दाल बाटीचं जेवण होता.
सक्रिय करण्यासाठी डबल RK Raut नमस्कार दादा साहेब बटन.
नमस्कार कृष्णा दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप शुभेच्छा आहे रक्षाबंधनाच्या. झालं का भाऊ जेवण साहेब तुमचं?
शेतकरी कन्या सातहोची नियंत्रक. वैभव दादा जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे बटन.
वैभव दादा जय जीव जय शिव जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपल्या आरतीताई म्हणतात.
RK Raut नमस्कार दादा साहेब बटन.
नमस्कार नमस्कार. झालं की नाही आपलं तुटा लावणे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुटवलं काय म्हणते तुम्ही, काहीतरी लावत होते ना शेतामध्ये, झाले का ते शेतामध्ये लावणे?
चॅट परि ने आ थे अ 5 आता पाहत आहेत, 7 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावानो नवीन असाल तर.
अ थेट स आन कॅ म कॅ शे ने RK Raut हो झालं दादा बटन.
जगन्नाथ. हो का?
वैभव आरती ताई कशा आहात बटन.
आरती ताई कशा आहात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वैभव दादा विचारतात. काय कशाचं पीक होतं व कृष्णा दादा ते? आलो होतो थोडासा, पण माझ्या मोबाईलला बॅटरी डाऊन होती ना, आणि जे पॉवर बँकमध्ये मी चार्जिंग करून ठेवलं, एक एक खेप चार्जिंग दिली आणि दुसरा मोबाईल लावला, आलं परत लावून पाहू तर मोबाईल त्याच्यातली चार्जिंग डन.
आर वैभव हर्षू म्हातारी येत नाही का बटन.
येईल ना दादा, येईल येईल.
चॅट निर शेअर कॅमेरा रिटच सुरू करा बटन.
का नाही येणार? ऐकत असेल चोरून चोरून गप्पा.
ग्री आणखी सम थेट 12 4 आता पाहत आहेत 8 लाईक.
ला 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 ला. अरे काटलं रे मच्छराना.
12 थेट स 8 ग्री री कॅम मा कॅम श ने च RK Raut ढोबळी मिरची बटन सूचीमध्ये आहे 44 आयटम.
हो का? ढोबळी मिरची. हो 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 हो. हो, बरोबर बरोबर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते आम्ही पिकेटोर म्हणतात त्याला. पिकेटोर वानाचा मिरचा आहे तो. मोठा मिरची असतो तळायचा. कोणी ढोबळी मिरची म्हणतं, कोणी काही, पण वाण असतं त्याचं जाती नाव नाव पिकिटोर. शिमला आपल्या ॲपल सारखा आकार असतो शिमला मिरचीचा, पण ॲपलहून थोडी रुंद असते.
चॅट निर् शे री आठ थेट 3 आता पाहत आहेत 9 लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल.
थेट स आण ग्री री कॅप मायक कॅप शे निर चॅट हे आनंदा पाटील तुमचे गाव कोणते बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3 ब प्रदीप नादेवे और बताइए ब्रदर बटन.
मैं ठीक हूँ ब्रदर्स.
सक्रिय कर 3 आनंद हे बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल
लिंक उपलब्ध आहे. पाहण्यासाठी तीन बोटांनी टॅप करा वापरा.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो आणि लाईक करा लाईव्हला. लाईक केले नसेल तर स्क्रीन डबल टच करून.
चॅट निर श कॅ री ग् थेट 5 आता पाहत आहेत 9 लाईक.
तर 5 लोक आहे शिशीवरती, पटापट पटापट कमेंट करा. कमेंट थांबू नका, फक्त कमेंट चालू असू दे आपली. आणि नवीन मेंबर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ताई असेल, दादा असेल.
ते 3 आता पाहत आहेत 9 लाईक. 3 आता पाहत आहेत 9 लाईक. चौ थेट स 8 री माय कॅ श ने चॅट बॉट चॅट फी समू चॅट बॉट चॅट निवड रद्द के निवड नि यूट्यूब चॅट पर्याय निर्माण कर चॅट पर हे आनंदा पाटील तुमचे गाव कोणते? हे चॅट नि शेअर कॅम माय कॅमे री RK Rao Pradeep ती आनंद हे चॅट शेअर कॅमेरा कॅम रिटच ग्री आणि समाप्त थेट 14 3 आता पाहत आहेत 9 लाईक.
चला मी मावशी मोबाईल बरोबर खेळतो थोडंफार. सर्वांनी कमेंट करा फटाफट.
पण चार आता पाहत आहेत 9 लाईक.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. नामक नामुखी राघवा, दास रामाचा हनुमंत नाच. आज काय कमेंट थांबल्या काय सर्वांच्या भावाऊ? नामुखी राघवा, दास रामाचा हनुमंत नाचे.
16 2 आता पाहत आहेत 9 लाईक. आघाडीचे 4 आत थेट 8 कॅम मा शे ने चॅट अक्षय पिचड हाय दादा बटन सूचीमध्ये आहे 47 आयटम.
हाय अक्षय दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईक करा दादा लाईव्हला. झालं का जेवण अक्षय दादा? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा अक्षय दादा.
अक्षय पिचड जेवण झाल का बटन.
हो दादा, आमचं जेवण झालं ना भाऊ अक्षय दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने श कॅ कॅ रि आ थेट 3 आता पाहत आहेत 9 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा रे भावांनो. <laughs> आपल्याला तर काही एवढं माहीत आपण जसं बोलतोय तसं बोलतोय, पण समजून घ्या मित्रांनो.
थेट स आणखी ग्रीन स्क्रीन रिटर्न कॅम माय कॅम श चॅट अक्षय पिचड जेवण झाल चॅट पर्याय बटन सूची अक्षय पिचड जेवण झाल का बटन सूचीमध्ये आहे 48 आयटम.
हो दादा, जेवण झालं आमचं. हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमची मावशी बाई सांगते तसं आम्ही बोलायचं. आमची मावशीबाई ऐक जे सांगणार, जे मावशीबाई आमचे ऐकणार तेच मी ऐकणार. आमची मावशीबाईच आमच्या सोबतीला असते हर घडी, हर पल, हर क्षण, हर राह में, हर संकट में. अशी असते आमची मावशीबाई.
तिनं कधीच कुठे आम्हाला कमी पडू दिलं नाही. म्हणून म्हणतो भावांनो, मावशी पण सांगते आमच्या की आपल्या भावाला सपोर्ट करा.
आक्षेपित चॅट आक्षेपिचट जेवण झाल का? चॅट निर्मा श कॅ मा कॅम रीट ग्री आणि स थेट 8 1 आता पाहत आहेत 9 लाईक.
हो दादा.
18 0 आता पाहत आहेत 9 लाईक. थेट स ग्रीन रीट कॅप निर चॅट पर बॉटम चॅट फिल्टर समुदाय यूट्यूब निर शे कॅ मा रीट आ समुदाय ड्रॅग बंद. तुम्ही या लाईव्ह सहभाग थेट 1 1 आता पाहत आहेत 9 लाईक. 1 थेट कमीत कमी बटन बटन निवड मेसेज बंद कर. सम थेट 19 1 आता पाहत आहेत 9 लाईक. 19 0 आता पाहत आहेत 9 लाईक.
विठ्ठल विठ्ठल रे.
20 मिनिटे 1 आता पाहत आहेत 9 लाईक. थेट रीड कॅमे मा कॅम नि चॅट परि बॉटम चॅट फिल्टर समुदाय यूट्यूब नि शेअर कॅ माय कॅम रीट ग्रीन आणि समुदाय ड्रॅग बंद करा. तुम्ही या सेटिंग या व्हिडिओ ड्रॅग हँड बंद स थेट 20 0 आता 20 थेट समाप्त बटन. तुम्ही ठीक यूट्यूब.